भाजपचे आमदार गोपीचंद पडवळकर यांनी केलेल्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांच्या विरोधात जळगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. ख्रिश्चन धर्मगुरूंना शिव्या देऊन त्यांना सैराट करण्यासाठी अकरा लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केल्याचा आरोप पडवळकरांवर करण्यात आला आहे. या वक्तव्यांमुळे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरातील ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे, अशी तक्रार ख्रिस्ती समाजाच्या प्रतिनिधींनी जळगाव जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात व्यक्त केली आहे. या वक्तव्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होण्याची शक्यता असून समाजात भीतीचे व असुरक्षिततेचे वातावरण पसरलेले आहे. अनेक ख्रिस्ती धर्मगुरूंवर संभाव्य हल्ल्याचा धोका निर्माण झाला आहे, असेही निवेदनात नमूद केले आहे. याच पार्श्वभूमीवर ख्रिस्ती समाजाच्या वतीने जळगाव जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी करण्यात आली आहे की गोपीचंद पडवळकर यांच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच संविधान विरोधी आणि समाज विघातक कार्यासाठी त्यांनी आमदारकीचा गैरवापर केल्यामुळे त्यांच्या आमदारकीवर तात्काळ रद्दीची कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. ख्रिस्ती समाज शांतताप्रिय असून समाजात तणाव निर्माण होणार नाही यासाठी प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत, अन्यथा आंदोलनाचा इशाराही यावेळी Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. दरम्यान निवेदन देते प्रसंगी रेव्हरेंड शशिकांत वळवी, रेव्हरेंड स्वप्नील नाशिककर, दीपक सुखदेवराव नन्नावरे, विजयदादा गायकवाड पालक, सरीचंद चव्हाण पालक, थॉमस पवार पालक, शम्युएल खरात पालक, संजय चौधरी पालक, सौ डायना गायकवाड पालक, अनिल साळवे, प्रसाद वानखेडे, फ्रान्सिस सर तसेच जळगाव जिल्हा पास्टर असोसिएशन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार साहेबांनी आमच्या ख्रिश्चन धर्मगुरूबद्दल जे असंवैधानिक आणि अतिशय घाणेरडेपणाने जे आवाहन केले, त्यांचा आम्ही सर्व मायनॉरिटी फोरम जे आमचं आहे, फेडरेशन आहे, त्यांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. शासनाला विनंती करतो की आपण मायनॉरिटीवर होणारे अत्याचार केव्हा बंद करणार? प्रत्येक मराठीला या पद्धतीने जर सत्ताधारी लोकांनीच त्यांना असुरक्षित भावना निर्माण केली, मग हा संविधानचा आपण पालन करतोय का? हा आज शासनाला विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज मायनॉरिटीजतर्फे ज्या पद्धतीने आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या शिक्षणासाठी जे आंदोलनं करावी लागत आहेत, जे निवेदनं द्यावी लागत आहेत आणि जे मागणी करण्यात येते आहे, तर या शासनाने याच्या आता नोंद घ्यावी आणि ज्यांनी हे उद्गार काढलेले आहे, मग कायद्यापुढे कोणी श्रेष्ठ नाही, त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी. काही घटना घडली असेल, पोलीस आहे, पोलीस तपास करतील, जे निष्पन्न होतील त्यानुसार ते कारवाई करतील. परंतु यांनी स्वतः जज व्हावा आणि हिटलरसारखे आदेश द्यावे हे या भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या संविधानाला मान्य नाही. म्हणून आम्ही सर्व मिळून याचा निषेध करतो आणि यापुढे अशी घटना होणार नाही, शासनाने त्याची दखल घ्यावी.
समाज, प्रत्येक तालुक्यातील सर्व धर्मगुरू आणि आज आम्ही सर्वजण मान्य कलेक्टर साहेबांकडे एक निवेदन सादर केलं. या निवेदनाचा उद्देश हा होता की आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत ज्या प्रकारचं निंदनीय आक्षेपार्ह त्या ठिकाणी विधान केलं की जो धर्मगुरू इथून पुढे अशा प्रकारचं कार्य करेल त्याचा सैराट करावा, त्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देईन, अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य ज्या आमदाराने त्या ठिकाणी केलं त्या आमदाराचा आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या तर्फे या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी प्रगट करत आहोत. त्या प्रकारचं निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी सुपूर्त केलेलं आहे. त्यांच्या अटकेची, त्याचप्रमाणे त्यांच्या राजीनाम्याची त्या ठिकाणी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि इथून पुढे भविष्यामध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये जेवढे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांच्या केसाला जरी धक्का लागला, त्यांची जीवितहानी जर झाली तर त्या जीवितहानीसाठी किंवा त्या सर्व गोष्टींसाठी आमदार गोपीचंद पडळकरांनाच जबाबदार धरलं जावं अशी कठोर मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी केलेली आहे. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजाने गेल्या दीडशे ते दोनशे वर्षामध्ये केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये अनाथालय, आश्रम, वेगवेगळ्या प्रकारचे मिशन हॉस्पिटल्स, त्यांच्या मिशनरी सेवा या ठिकाणी केलेल्या आहेत. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचं फार मोठं योगदान आहे. हे सरकारने आणि संबंध महाराष्ट्राच्या असणाऱ्या शासनाने ते विसरता कामा नये. आम्हाला अभय द्यावा, आम्हाला आश्रय द्यावा आणि जो आमदार, जी लोक आमच्यावर घृणास्पद दृष्टिकोनातून पाहत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती ह्या असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जळगाव जिल्हा पास्टर्स असोसिएशन आणि संपूर्ण ख्रिस्ती समाज यांच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी कठोर रीतीने करत आहोत आणि आम्ही जाहीर निषेध आमदार पडळकरांचा ह्या ठिकाणी प्रकट करत आहोत.
Lokshastra News साठी बंटी आडाव, जळगाव.